नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील वांबोरी या गावात आलेलो आहोत. द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत. स्पेशली मगाशी आम्ही गप्पा मारताना यांनी सांगितलं की ह्या बागेला थोडासा प्रॉब्लेम आला होता, तर त्या शेतकऱ्यांच्याकडून ऐकून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी धनंजय आवडीनाथ पटारे, राहणार कात्रड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
साहेब, ह्या बागेला तुम्ही तर सहा महिन्या सात महिन्यापूर्वी युनिट बसवलेलं आहे, त्यातले तुमचे दोन महिने इन्स्टॉलेशनमध्ये गेले. या बागेला साधारण पाचव्या महिन्या पाच महिने झाले आपण जीवामृत देतोय. तुमच्या ह्या बागेला स्पेशली काय प्रॉब्लेम आला होता आणि त्याच्यावरती आपल्या ई बी सी जीवामृतनी काय मदत केली ते तुम्ही जरा आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
आपण बाग छाटणीनंतर जे माल आपला बाराव्या तेराव्या दिवशी दिसायला लागला, माल भरपूर निघाला बागेला, पण सतराव्या अठराव्या दिवशी बागाची पिवळकी तयार झाली बागेला, बाग स्ट्रेसमध्ये पिवळेपणा आला, बाग स्ट्रेसमध्ये आम्हाला असं वाटलं का बुरशीनं अटॅक केला किंवा कमतरता काहीतरी व्हेरिएशन दाखवायला लागलं.
पिवळेपणा आला, हां,
माल जिरायला चालू झाला. सोळाव्या सतराव्या दिवशी माल जिरायला कमी झाला. पण आपलं युनिट नेमकं त्यावेळेस मी बसवलेलं होतं, पण त्याला ती प्रक्रिया करायला तेवढा टाईम कालावधी होता. मग सोडवशी वाटायचं आपण यांनी याचा काही रिझल्ट घ्यावा, औषधं दवा भरपूर तयार जी चालू होत्या, पण बाग जवळजवळ पन्नास टक्के हा मला विसाव्या दिवसापर्यंत हा विरला, माल भरपूर निघून विरला. पण आम्ही नंतर ते युनिट याला चालू केलं विसाव्या दिवसापासून, जीवामृत, हा आपल्या जीवामृत जे युनिटमधलं ते सोडून याला सोडायला चालू केलं.
जीवामृत चालू केलं, हां,
त्याच्यानंतर ते आपल्याला एक पंचवीसाव्या सत्तावीसाव्या दिवशी थोडी नॉर्मल आम्हाला ते काळोखीकड थोडं पिवळं हा तिची प्रक्रिया, मग अरे याच्यात काहीतरी बदल व्हायला लागला आहे, ते थोडं आश्चर्यचकित आम्ही बी झालो, व यांनी बदल झाला आहे.
इम्प्रू इम्प्रूव्हमेंट दिसली.
तर मग परत तिसाव्या दिवशी म्हणजे रिपीट केला आम्ही परत ते, मग आम्हाला ते पस्तीसाव्या दिवशी बागात एक ग्रोथपणा, मग हा राहिलेला माल हा वाचलाय आमचा आपल्या स्लरी युनिटमुळं, जीवामृत जीवामृत हा ई बी सी युनिटमुळं नक्कीच.
बर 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 ई बी सी जीवामृतमुळे हा तुमचा भाग वाचलेला आहे.
नाही तर आज ही परिस्थिती काहीच नसते, नुसत्या फांद्या असते आज. तर कमीत कमी आम्हाला आज चांगल्यापैकी माल राहिला
मला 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 सांगा की हा प्रॉब्लेम तुमच्या बागामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांना पण आला होता, आज त्यांच्या बागेची परिस्थिती काय आणि तुमच्या बागेची परिस्थिती काय?
आलाय आलाय. आज बाकीकड बागेमध्ये माल एकदम एकरी पाहिला तर चार पाच टन निघन असंच माल राहील बाकी, कारण त्याची कुश क्षमता जास्त झाली प्रक्रिया. पण आपल्या याच्यात हे नंतर लेट का होईना, पण मला हा बाकीचा मालाने मी समाधानी आहे, कारण आपल्या ई बी सी जीवामृतचे हे खूप मोठे सह <laughs> सहकार्य लाभले आहे आम्हाला.
तुमचे कष्ट पणच आहेत त्याच्यात.
आहे
ई बी सी जीवामृतमुळं यांची बाग तर वाचलीच वाचली, शिवाय यांना खर्च निघून पण खूप सारा नफा पण होणार आहे.
आहे आहे.
आणि बाग हां
हे जर हे जर लवकर आम्ही रेस्ट पिरियडमध्ये हे जर याचा वापर केला असता तर नक्कीच याचा बेनिफिट आम्हाला जास्त भेटला. पण आता यावर्षी कटिंग होऊन आम्ही हा रेस्ट पिरियडपासूनच याची पूर्ण तयारी करणार. पुढल्या वर्षी तुम्हाला नक्कीच हा प्लॉट दाखवायला बोलावणार एकदम चांगल्या प्रगती प्रगतीपथावर.
धन्यवाद साहेब. अ, आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा मोलाचा अ, एक अ, अनुभव सांगितलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच वारंवार वेगवेगळ्या पिकातील व्हिडिओ जर बघायचे असतील किंवा ई ई बी सी जीवामृतचा रिझल्ट ऐकायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन पिकातील व्हिडिओ बघायला मिळतील.